आपलं मनोगत सांगावं.
मुख्यमंत्री महोदय, त्याला अनुषंगाने एक महत्वाचा प्रश्न त्या संदर्भात.
नाही, त्यांचं हत्ती <laughs> नाही, एक क्षणभर जरी मानलं की हे सगळे पांढरे हत्ती आहेत, तरी हत्तीवरती अंबारीत कोण बसलेलं आहे आणि त्याला माऊत म्हणून कोण जो काय प्रकार असतो तो आहे की नाही?
आहे आहे, निश्चित आहे.
मावताच्या हातामध्ये एक अंकुश असतो, अंकुश कोणाच्या हातामध्ये?
निश्चित, खरी गोष्ट आहे
आता जसं आज राज्याचा अर्थसंकल्प मांडला गेला, हा अर्थसंकल्प म्हणजे काय एकट्या मुख्यमंत्र्यांचं किंवा एकट्या उपमुख्यमंत्र्यांचं काम नाहीये. ही जी कामं आहेत ही अनेक खात्याच्या माध्यमातूनही तळागाळापर्यंत जाणार आहेत.
जी,
आणि ही मी म्हणेन त्याला तुम्ही हत्ती म्हणा, मी म्हणेन वाहनं आहेत, वाहनं आहेत.
क्या बात है.
ही सरकारची योजना शेवटी आपण एक आपला एक शब्द प्रचलित होतो, रूढ होतो, तळागाळातला समाज म्हणजे कोण, म्हणजे कोण, तर त्याच्यापर्यंत पोहोचायचं कसं?
बरोबर.
त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी या निर्माण केलेल्या जर का आपल्यासाठी साधनं असेल, सुविधा असेल, तर ते नीट चालवणं, योग्य दिशा त्याला दाखवणं आणि त्या दिशेने त्याला नेणं, हे त्या त्या वेळेला ज्याच्या हातात अंकुश असतो त्याचंही काम असतं.
आपल्यावर यशवंत पद्य.
आपल्यासोबत अर्थतज्ञ श्रीकांतजी मोरे आणि पाध्ये सर आहेत. तुम्ही दोघांनीही जर का प्रश्न विचार.
थोडक्यात आपण प्रश्न मूळ विचारा आपण.
थोडक्यात माझा प्रश्न असा आहे की उद्धवजी, गेल्या 5-6 वर्षामध्ये महाराष्ट्रातनं बरेच उद्योगधंदे स्थलांतरित झाले आहेत, तर ते स्थलांतरित झालेले उद्योग आज त्यांना तिकडे पण सुविधा मिळत नाही आहे, तर महाराष्ट्रात परत त्यांना वापस आणण्यासाठी काही आपण योजना आखणार आहोत का?
आणि नक्कीच आपण आखतो आहोत. आणि जसं आज आपण पाहिलं असेल की आपल्या अर्थसंकल्पामध्ये पहिल्या प्रथम एक वीज दरामध्ये थोडी त्यांना एक सवलत दिलेली आहे. सातत्याने आम्ही या उद्योग जगतातील लोकांशी संपर्कात आहोत. गेल्या महिन्यामध्ये मी आपल्या देशातल्या, मी देशातल्या म्हणतो, मी मुंबईतल्या महाराष्ट्रातलं बोलवलं, पण मला अभिमान वाटतो की आपल्या देशाचा जो काही औद्योगिक चेहरा आहे तो माझ्या मुंबईचा आहे. माझा म्हणजे मी माझ्या म्हणजे आपल्या सगळ्यांचं म्हणतो.
जी
त्याच्यामध्ये मग टाटा आहेत, बिर्ला आहेत, अंबानी आहेत, महिंद्रा आहेत, हे सगळी मोठी जी मंडळी आहेत ही मुंबईकर आहेत.
जी,
आणि त्यांना सुद्धा मी हेच सांगितलं की बाबा तुम्हाला देशातून इतर राज्यातले मुख्यमंत्री येतात, तुम्हाला काही प्रलोभनं देतात, ते त्यातली काही खरी असतील काही नसतील मला कल्पना नाहीये, पण इतर राज्य जर का तुम्हाला काही सोयी सुविधा सवलती देऊन तुम्हाला तिकडे आकर्षित करत असतील तर मी पहिल्या प्रथम आम्ही असं ठरवलेलं आहे की आता यापुढे राज्यातला एकही उद्योग राज्याच्या बाहेर जाऊ द्यायचा नाही, जाऊ द्यायचा नाही. वेळ प्रसंगी आमच्यावरती टीका होईल, होऊ दे, पण आम्ही जनतेला बांधील आहोत, विरोधकांना नाही आहोत, विरोधकांना नाही.
क्या बात, क्या बात
आणि ह्या उद्योग जगताशी आमचा संपर्क सुरू आहे. उद्योग कसा वाढवता येईल, त्या उद्योग वाढत असताना एक मॉडर्नायझेशन हा एक शब्द आहे, म्हणजे सगळं यांत्रिकीकरण नाही, यांत्रिकीकरण जिथे आवश्यक असेल तिथे जरूर करा, पण उद्योगाचा अर्थ असा, उद्योगधंद्याचा अर्थ असा की लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, रोजीरोटी मिळाली पाहिजे.
जी.
नाहीतर तुम्ही मोठी उद्योगासाठी जमीन द्यायची आणि संपूर्ण तिकडे यांत्रिकीकरणाने उद्योग उभा राहील आणि कामगार शून्य किंवा कमीत कमी असतील तर असं नाही चालणार.
असं नाही चालणार. आणि त्याच्यासाठी त्यांना कुठे जमीन उपलब्ध करून देऊ शकतो का, इन्फ्रास्ट्रक्चर करून देऊ शकतो का, काही काळासाठी सोयीसुविधा देऊ शकतो का, या सगळ्यावरती आमचा विचार सुरू आहे. आणि आमचा प्रयत्न हाच आहे की आहे ते टिकवायचं आणि टिकवल्यानंतर ते वाढवायचं.
आणि 80% भूमिपुत्रांनाही त्यामध्ये मिळायला पाहिजे अशी भूमिका आपण आज मांडलेली आहे त्या ठिकाणी.
भूमिपुत्रांना हो हो, कारण देशातली सगळ्या राज्यांचा तो अधिकार आहे.
जी
प्रत्येक राज्याने आपापल्या भूमिपुत्रांचा एक मी कैवार नाही म्हणत, पण त्यांचा जो काही एक त्यांची जबाबदारी आहे ही घेतली पाहिजे. तशी महाराष्ट्र आपल्या भूमिपुत्रांची घेते.
श्रीकांत मोरे थोडक्यात विचारा.
एक मिनिट, मला ह्यांना जोडून एक सांगायचं.
जी
तुम्ही म्हणला उद्योगांचं, उद्योगाच्या बाबतीमध्ये आम्ही काय ठरवलेलं आहे, आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपले सोलर पंप शेतकऱ्यांना 5 लाख द्यायचे.
जी
आम्ही का देतोय की आम्ही विजेचा पंप त्याला दिला की ती क्रॉस सबसिडी सगळी आमच्या इंडस्ट्रीच्या डोक्यावर पडते.
बरोबर.
तो दिवसा त्याला लाईट पाहिजे, तो म्हणतो मला रात्री लाईट नकोय, म्हणजे तिकडे तो नाराज. त्यापेक्षा सूर्य उगवला, त्याला लाईट मिळाली, पंप चालू झाला, दिवस मावळला तो त्याच्या घरी निघून गेला, दिवसा त्याला लाईट मिळेल. हे बर्डन जे विजेचं आम्हाला क्रॉस सबसिडीचं उद्योगधंद्यावर आम्ही टाकत होतो ते आम्हाला कमी करायचं आहे. उद्योग केव्हा थांबतील, एक तर त्यांना संरक्षण दिलं तर. आता काही काही ठिकाणी तक्रारी येतात, इथं कोणतरी त्रास देत आहे, इथं स्क्रॅपच्या करता कोण त्रास देत आहे, ते लेबर कॉन्ट्रॅक्टच्या करता त्रास देत आहे, कोण आणखीन काहीतरी दमदाटी देत आहे. त्याबद्दल सरकारने, मुख्यमंत्र्यांनी, आम्ही सगळ्यांनी सगळ्या एसपींना सांगितलं कुठल्याही उद्योगधंद्यांची तक्रार राहता कामा नये, उद्योगपतींची, उद्योगधंद्यांची नाही, उद्योगपतींची. ते झालं आणि एकदा त्यांना आपल्याला इथं संरक्षण मिळतंय हा एक मेसेज गेला आणि गडबड करणाऱ्यांना मेसेज गेला की इथं काही आपलं चालत नाही, तर खूप वातावरण उद्योगधंद्यांना पोषक वातावरण नुसतं भाषणात म्हणून नाही चालणार, तिथं कृतीमध्ये झालं पाहिजे. आणि आम्ही टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रातल्या मोठ्या प्रमाणावर सोलर पंप बसून विजेवरचे पंप कमी करायचा आमचं मानस आहे. आणि तो मानस आमचा जसा जसा कृतीमध्ये येईल तसं तसं इंडस्ट्रीला फार किफायतशीर दरामध्ये वीज मिळायला लागेल. आज आम्ही सुरुवात केलेली आहे काही प्रमाणात टॅक्स कमी करून, त्याच्यातनं 700 कोटीचा त्यांना मदत झाली, पण हा पहिला टप्पा आहे. आता इथून पुढं आमचं ते चालूच राहणार.
जी श्रीकांत मोरे जी.
श्रीकांतजी.
माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि राज्यमंत्री महोदय, आपण पाहतोय की गेल्या 60 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या ग्रामीण आणि औद्योगिकरणाचा पाया घातलाय तो सहकार वस्त्रोद्योग आणि पणन. तर सहकार वस्त्रोद्योग आणि पणन हा संपूर्ण महाराष्ट्राच्या ग्रामीण भागासाठी आणि या अर्थसंकल्पामध्ये शहरी ग्रामीण याचं एक संतुलन साधलेलं आहे, हे निश्चितपणे मी या ठिकाणी नमूद करतो. अतिशय चांगल्या पद्धतीचं संतुलन या ठिकाणी पहिल्यांदाच मी पाहतोय की एवढा व्यवस्थित अर्थसंकल्प या सर्वच विभागामध्ये मांडलेला आहे. पण असं जरी असलं तरी दादा, मला आपल्याला विचारायचं विशेषतः की शेतीसाठी आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज खर्च करतोय, 40,000 कोटी रुपये आपण विविध गोष्टीसाठी खर्च करतोय. मग महात्मा फुले कर्जमाफी योजना आहे, त्याचबरोबर ग्रामीण सडक योजना आहे, सौर पंप आहेत, ठिबक सिंचन 100% घेतलेलं आहे. हे सगळं करत असताना सुद्धा एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे मी आपलं लक्ष वेधणार आहे की ज्यामुळं शेतकरी अडचणीत येतो ते मूळ अडचण असं आहे की वेळेवर त्याला कर्ज मिळत नाही. आपण पाहतोय की 45% कर्ज वाटप मागच्या ॲन्युअल क्रेडिट प्लॅन जो आहे, जो मंत्री महोदय राज्यस्तरीय त्याचे अध्यक्ष असतात, मुख्यमंत्री महोदय, सहकार मंत्री असतील, राज्य पातळीवरती जसं आहे तसं जिल्हा पातळीवर सुद्धा डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिशन आहे, जिल्हाधिकारी साहेब आहेत. आणि अत्यंत कमी कर्ज पुरवठा अनेक 12 ते 15 जिल्हा आपल्या ज्या बँका आहेत त्या अडचणीमध्ये आहेत, त्या कर्जच देऊ शकत नाहीत. मग सोलापूर असेल, उस्मानाबाद असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, नागपूर असेल, आणि मग हे सावकाराकडे जाण्याचं यांचं जे प्रमाण आहे हे मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणून कापूस क्षेत्र असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये आपण एवढी मदत जरी केली तरी सुद्धा आज कर्ज वाटप न झाल्यामुळं दादा ह्याला कुठेतरी मार्ग काढला पाहिजे. हा एक पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, सहकाराला पुनर्वैभव आपण मिळवून देणार का नाही? गोरवारा कमिटीने असं म्हटलं होतं की cooperation has failed but cooperation must succeed.
जी, थोडक्यात, आपल्याकडे वेळ कमी आहे मोरे साहेब. हा.
आपण जे सांगताय त्याच्यामध्ये आम्ही ह्यावेळेस कर्जमाफीच्या बद्दल मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सगळ्या राष्ट्रीयकृत बँकांची ज्यावेळेस मिटिंग व्हायची त्यावेळेस त्या मिटिंगमध्ये मुख्यमंत्र्यांनी हेच सांगितलेलं होतं की आम्ही एवढा मोठा निर्णय घेतो, तुम्हाला काही हालचाल न करता तुमचं सगळं कर्ज वसूल करून देतोय, एका रकमेने देतोय, तुम्हाला त्रास नाही. आता हे कर्ज दिल्यानंतर तुम्हाला जे टार्गेट दिलं जाईल त्या टार्गेटप्रमाणे तुम्ही पीक कर्ज आमच्या आमच्या शेतकऱ्यांना दिलंच पाहिजे. आणि सगळ्या बहुतेकांनी कबूल केलं. आणि ज्या काही सहकारातल्या बँका तुम्ही म्हणलं 10-15 बँका अडचणीत आहे, त्याकरता अनास्कर म्हणून MSC बँकेचे चेअरमन आहेत. आज MSC बँकेची परिस्थिती त्या ठिकाणी चांगली आहे. पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेमध्ये आम्ही यावेळेसचा निधी चांगला ठेवलेला आहे की जेणेकरून त्याच्यात व्याज सवलतीची
फार चांगला आहे, 2 लाखापर्यंत 0% व्याज दर.
1 लाखापर्यंत 0% वरचं 2% अशा पद्धतीनं तेही केलेलं आहे.
आणि 2 लाख
आणि सगळ्या बँकांना सांगितलेलं आहे की हे दिल्यानंतर तो पैसा पुन्हा त्या शेतकऱ्याला पीक कर्जाच्या निमित्तानं मिळाला पाहिजे. आम्ही तुमचं बघणार आहे की तुम्ही मागं किती 4-5 वर्षात देत होता आणि ह्या वर्षी किती दिलेला आहे, त्याचा आढावा बैठका ह्या घेणार आहे. खरीप हंगाम जो सुरू होतो त्याच्या आधी देखील मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होते, नंतर CS देखील बैठक घेतात. आम्ही त्याच्याकडे लक्ष ठेवून आहोत. आता आम्ही आमच्या भागातल्या बँका चांगल्या चालवतो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, सातारा जिल्हा बँक, पुणे जिल्हा बँक 0% व्याजाने 3 लाखापर्यंत कर्ज पुरवठा करते.
चांगला आहे.
पश्चिम महाराष्ट्रातल्या किंवा काही बँका सोलापूर अपवाद वगळता चांगल्या आहेत, तिथं परिस्थिती चांगली आहे. परंतु बाकीची परिस्थिती जर तिथं सुधारायला अडचण असेल तर राष्ट्रीयकृत बँकांना ते कंपल्शन करायचं आणि त्यांना ते टार्गेट द्यायचं.
नाही, आता मुद्दा हाच आहे, मुख्यमंत्री महोदयांना लक्ष घालवणार आहे की राष्ट्रीयकृत बँका हे शेतकऱ्यांना स्प्रेडअप होत आहे कर्जाचं, ते मोठ्या प्रमाणात एका शेतकऱ्याला 2 कोटी देतात, टार्गेट रकमेचं पूर्ण होतं, परंतु